नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी इचलकरंजी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची वॅगनॉर गाडी आलेली आहे. मॉडेल VXIमध्ये आहे. 2012चा मॉडेल आहे. 12व्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 92,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 80%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीच्या दोन्ही कीज अवेलेबल आहेत. गाडीला रिव्हर्स कॅमेरा स्क्रीन आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. मॉडेल 2018चं आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 74,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. RC बुकवर नोंद याची आहे. चारही टायर्स गाडीला 80%वरती आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरशी संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता ह्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. आपण आपल्या चॅनलवरती फक्त अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्याच्याबद्दल सर्व डिटेल्स जे असतात ती जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्यांच्याकडेच तुम्हाला मिळणार. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये केलं तर आम्हाला याच्यातील काही डिटेल्स नसणार आहे. तर त्याच्यामध्ये कमी जास्त काय असणार आहे ते तुम्ही या नंबरशी संपर्क करून करू शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. मॉडेल 2020 आहे. 9व्या महिन्यातील फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 38,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 80%वरती आहे. 6+1 गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 5,15,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच असणार आहे. 9309587237 नंबर आहे. प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपण नंबर दिलेलाच आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे मारुती सुझुकीवाल्यांची सियाज गाडी आहे VDIमध्ये, मॉडेल 2015चं आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, रनिंग झालेलं आहे 1,24,000 रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. गाडी टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,75,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाड्या हव्या असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचं नाव आणि कोणती गाडी हवी असेल हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा, तर नक्की तुम्हाला कॉल केला जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमचं नाव आल्याशिवाय तुम्हाला कॉल येणार नाही. त्यासोबत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, फक्त डीलर्स लोक आहेत ते जॉईन झालेले आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्की जॉईन होऊ शकताय. त्याच्यासोबतच आपण बऱ्याच गाड्यांची प्लेलिस्टची लिंक केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कोणती गाडी हवी असेल ते सुद्धा नक्कीच तुमचा कॉन्टॅक्ट नंबरसह आपल्याला कळवा, तर नक्कीच तुम्हाला कॉल केला जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना मिळून जाईल. आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करत असतो. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची वॅगनॉर गाडी आहे, मॉडेल 2010 आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे, 7 सीटरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2 लाख रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. हा नंबर वेगळा आहे, मागील नंबर जे आहेत ते वेगळे असतील, तर नक्कीच प्रत्येक व्हिडिओच्या खालच्या नंबर जे असतील ते चेकआउट करून तुम्ही त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.